सगळ्या देशामध्ये हा साजरा केला जातो या पत्रकार दिनाचे दोन औचित्य साजरा करतो आणि दुसरं जांभेकरांची आज जन्मदिवस आहे आणि ते कोकणातले होते आणि त्याचे त्यांनी सुरुवातीला ते स्वतः प्राध्यापक होते आणि प्राध्यापक झाल्यानंतर विविध भाषेवर त्यांचं प्रभुत्व होत आणि त्यांनी लेखणी सुरू केली आणि ती लेखणी सुरू करता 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 ही पत्रकारिता उदयाला आली आणि म्हणून या पत्रकारितेचा एक सन्मान ठेवावा त्यांच्या कार्याची आठवण ठेवावी म्हणून हा पत्रकार दिन आपण दरवर्षी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत असतो आणि म्हणून मी सुरुवातीला आपणा सर्वांना या पत्रकार दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो निळकंड बोलते तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी निळकंचं प्रास्ताविक मी अतिशय लक्षपूर्वक ऐकत होतो एक खाडांचा पत्रकार चळवळीनं काम करणारा एक पत्रकार सामाजिक भान असणारा पत्रकार आणि सामाजिक चळवळीनं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये समाजासाठी काम करणारी अशी ही पत्रकारिता सुदैवानं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली मी बसल्या बसल्या निळकंडला विचारलं की आपली पत्रकारांची संख्या किती आहे तालुक्यामध्ये तर त्यांनी सांगितलं हनुमंतराव जिथे म्हणले एकशे अष्ट्याहत्तर आहे ते एकशे अष्ट्याहत्तर मध्ये पोर्टल आले एकशे अष्ट्याहत्तर मध्ये साप्ताहिक आले त्यात वृत्तपत्र आले आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया सहित चांगला हिशोब जर आपण केला तर जवळजवळ एकशे ऐंशीच्या पुढं कदाचित हा आकडा आपल्या तालुक्यामध्ये जाईल आणि म्हणून पत्रकारितेचा सुद्धा एक नाद लागतो एक आवड लागते आणि ती सुदैवान आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आपण सर्वांनी टाळ्या मागून ह्या पत्रकारांचं अभिनंदन केलं आता पुरस्कार ज्यांना ज्यांना दिले त्याच्यामध्ये भरतशाह असतील वसंतबा मोळकर असतील आमचे फॉरेटशे काळे साहेब असतील डॉक्टर असतील त्याचप्रमाणे सरपंच म्हणून चित्रलेखाताई टोले असतील अशा सगळ्यांशी ज्यांना त्यांना पुरस्कार मिळाले संजय शाह असतील या सगळ्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करू त्यांच्या कार्यास आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्याचा उल्लेख प्रदीप गावडकरांनी आपल्या भाषणामध्ये केला वस्तुस्थिती अशी आहे की आता समाजामध्ये सकाळी उठल्यानंतर बातम्यांची एक सवय लागलेली आहे राजकारण समाजकारण विकास कामं ही वृत्तपत्राच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअपच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंबहुना एस एम एसच्या माध्यमातून एवढी आयुध आता एक सोशल मीडियामध्ये निर्माण झालेली आहे आणि मला विश्वास आहे की हा सोशल मीडिया सोशल अँगलनी बघण्याची आवश्यकता आहे हा पब्लिक लाईफमध्ये काम करताना सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना प्रत्येकावर जबाबदारी खूप आहे की आपलं जर कुठं काही चुकलं तर हे सगळं बाहेर येणार आहे आपण जर चुकीचं काय वागलो तर ते लोकांच्या जा पर्यंत जाणार आहे अशा प्रकारचे सुद्धा कळत न कळत एक वेगळी भूमिका आज या समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आज हा पत्रकार दिन साजरा करत असताना आपले काही प्रश्न आहेत मध्यंतरी आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांचं एक, पत्रका एक राज्यव्यापी अधिवेशन हे पिंपरी चिंचवडला घेतलं होतं आणि पिंपरी चिंचवडला आपली एक युनिव्हर्सिटी आहे त्या युनिव्हर्सिटीमध्ये मी चान्सलर म्हणून काम करतो तर तिथं सगळे टॉप पत्रकार जेवढे संपादक आहेत या महाराष्ट्रामधले ते सगळे बोलवले होते आणि तिथं काही विषय मांडण्यात आले मला असं वाटतं आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं त्या विषयाची पण चर्चा या अशा कार्यक्रमामध्ये होणं आवश्यक आहे एक तुम्हाला आयडेंटिटी उपलब्ध करून देणं तुम्हाला विम्याचं संरक्षण उपलब्ध करून देणं त्याचबरोबर तालुका लेव्हलला पत्रकार भवन निर्माण करणं जिल्हा लेव्हलला पत्रकार भवन आहे तसेच विम्याच्या संरक्षणाबरोबर मध्यंतरच्या काळामध्ये आम्ही मंत्रिमंडळामध्ये असताना जसं डॉक्टरांच्या वर हल्ला झाला तर तो सजामीन पात्र गुन्हा दाखल समजावा त्याच पद्धतीनं पत्रकारितेला सुद्धा कायद्याचं संरक्षण मिळावं आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया या सगळ्या पत्रकारांचा मूळ संस्था कुठे तर ती प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये आहे म्हणजे दिल्लीला त्याची मुख्य संस्था आहे कारण हे जर रजिस्ट्रेशन आहे आणि आज असे काही प्रश्न आहेत मला वाटतं या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सागर तुमा सांको जीता जीता तुम्हाला सर्वांना सांगतो एक ड्राफ्ट बनवा आणि जिथं जिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येईल तिथं तिथं आमच्याकडून निश्चितपणानं आपल्याला सहकार्य केलं जाईल आणि या सगळ्या प्रश्नामध्ये पूर्णपणे आपल्याला मदत करण्याची भूमिका ती आमची सर्वांची राहणार आहे इथं काय पक्षाचा विषय नाही इथं काय राजकारणाचा विषय नाही या तालुक्यातल्या पत्रकारितेला एक सन्मान देणं पत्रकारितेला संरक्षण देणं आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासाठी काम करणं ही भूमिका मला असं वाटतं आपण सर्वांनी या माध्यमातून घेण्याची आवश्यकता आहे एवढंच मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचंय आज या तालुक्यामध्ये कोविड असताना आपल्या पत्रकार संघटनेच्या वतीनं धान्य वाटप केलं आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण केला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण केला दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा दोन हाताला काम घेण्याकरता पत्रकारांनी खूप मोठा त्या ठिकाणी प्रयोग केला आणि माझं तर स्पष्ट मत असं आहे की आम्ही समाजसेवेमध्ये काम करताना जर उद्या आमचं काही चुकलं तर ती चूक सुद्धा प्रकर्षानं हे वृत्तपत्राच्या माध्यमातून यावी आणि त्याची सुधारणा आम्ही सर्वांनी करावी असं या ठिकाणी सांगतो